तुम्ही जर एखाद्या रोडवर आहात आणि तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तुम्ही तुमची गाडीची कंडिशन दाखवण्यासाठी तुमच्या घरी फोन केला आहे आणि तोही व्हिडिओ कॉल, आणि तुमच्या घरातले तो व्हिडिओ कॉलवर एकच बोलतात ते की गाडीचं काय व्हायचं ते होऊ दे, तू आधी गाडी सोडून तिथनं निघ, तर तुम्ही काय करताल? मित्रांनो, अशीच एक घटना आपल्या सासवडच्या दिवे घाटात घडली होती. मित्रांनो, 4-5 मित्र होते, हे पेठ एरियामध्ये राहिलं होते आणि हे दर गुरुवारी नारायणपूरला जायचे दर्शनासाठी. आणि त्या दिवशी तो जो सौरभ होता त्यांनी त्याच्या वडिलांची जी कार होती ती कार घेतली होती आणि त्या कारमध्ये हे चौघंजण रात्रीची आरती घ्यायला नारायणपूरला गेले होते. आता हे आरती वगैरे झाली आणि सौरभनी आपला ड्रायव्हिंग करत होता आणि हे सगळे हसी मजाक करत तिथनं निघाले. आता जो सासवडचा रस्ता आहे त्या रोडला हे लागले आणि जो घाट चालू होतो त्या घाटामध्ये अचानक आहे ना सौरभ असा म्हणजे त्याचे मित्र असे सांगतात की तो पुढं कोण नव्हतं, आम्ही तिघंही मागं बसलो होतो आणि तो एकटाच पुढं होता, पण तो कुणाशी तरी बोलल्यागत केला आणि ती गाडी ठोकली गेली. ते जो आपला घाट आहे त्याच्या किनाऱ्याला गाडी ठोकली गेली आणि गाडी पूर्ण डॅमेज झाली होती, पण गाडी चालू कंडिशनमध्ये होती, चालू शकत होती गाडी. तर आता हे झाल्यामुळं सौरभ पण जरा नाही का गडबडला की कसा काय ॲक्सिडेंट झाला आणि अचानक कसं काय घडलं, समोर तर कोण नाही, गाडी डायरेक्ट अशी लेफ्ट साईडला कशी जाईल, त्यामुळे तो पण कन्फ्यूज होता. हे चौघच्या चौघं खाली उतरले, गाडी पूर्ण डॅमेज झाली होती. तर यांनी गाडी सरळ करण्यासाठी गाडीला बॅक मारलं. बॅक मारल्यानंतर गाडी चालू होती आणि गाडीला हाय त्या दिशेला योग्य दिशेला कडेला घेतली. आता हा घाबरलेला, कारण की त्याच्या पप्पांची गाडी होती आणि त्याचे मित्रही बोलले यार वाचलो, जर थोडी इकडं तिकडं झालं असतं तर आपण सरळ खाली गेलो असतो हे ते. आता सौरभ त्यांना बोलला की ते सगळं जाऊ दे, गाडीचं एवढं नुकसान झालं आहे, माझे पप्पा मला सोडणार नाही. तर हे आता रात्रीची वेळ, 12:30ची आरती संपल्यानंतर हे तिथं पोचायला म्हणजे 1-1:30चं टायमिंग, आणि त्यावेळेस आहे ना ठराविक वेळामध्ये त्या घाटामध्ये आहे ना कोणच नव्हतं, एकही गाडी नव्हती. तर ह्यांनी काय केलं, भीतीपोटी वडिलांना फोन केला पहिला आणि वडिलांना हे सांगितलं की पप्पा माझ्या हातून गाडी धडकली आहे, ॲक्सिडेंट झाला आहे. तर त्याचे पप्पा बोलले काय झालं, कुठं झालं? तर बोलला असं असं दिवे घाटामध्ये माझा ॲक्सिडेंट झाला आहे, आम्ही सगळे सुखरूप आहे, आम्हाला काय नाही झालं, पण गाडीला प्रॉब्लेम झाला. त्याला असं वाटलं होतं की वडील खूप चिडतील, तर वडील बोलले की तू एक काम कर, व्हिडिओ कॉल कर आणि मला दाखव गाडीची कंडिशन. आता तोपर्यंत ह्याची आई वगैरे घरात होते सगळे, तर त्यांनी जेव्हा व्हिडिओ कॉल केला तो चालू केला आणि त्याच्या वडिलांनी असा फोन बघितला. फोन बघितल्या बघितल्या सौरभला बोलले की ती गाडी तिकडे राहू दे, त्या गाडी तिकडे जळू दे, तुम्ही चौघंजण आत्ताच्या आत्ता तिथनं निघा आणि काय कुठलीही गाडी भेटेल त्या गाडीत बसा आणि पहिलं घाटातनं खाली उतरा. आता हा बोलतो काय झालं पप्पा, गाडी चालू आहे, आम्ही चालवत आणतो. नाही बोलला, तुम्ही तशीच गाडी तिथं सोडा आणि घरी या. आता सौरभ बोलला नाही मी घेऊन येतो गाडी, आम्ही चौघंजण आहे, हळूहळू नाही का आम्ही येतो. त्याचे पप्पा बोलले तुला सांगितलं तेवढं ऐकलं ना तू, तेवढंच करायचं, मी जेवढं बोललो तेवढंच करायचं, ती गाडी तिथं राहू दे आणि तू पहिला ये इथं. तर आता हा त्याला एकतर मनातनं हे बरं वाटलं होतं की पप्पा चिडले नाही, गाडीला एवढं नुकसान झालं, ते बोलतात की डायरेक्ट घरी ये. म्हणून हे चौघंजण चालत म्हणजे असे चालत चालत थोड्या गाडीपासून पुढं आले होते. तर ह्यांना मागणं आहे ना असा एक किंचाळी ऐकू आली, म्हणजे एक लेडीजची किंचाळी ऐकू आली. तर ह्यांनी मागं वळून बघितलं तर गाडीपाशी तो कोण नव्हतं. तर तेवढ्या वेळामध्ये एक ट्रक आला आणि हे चौघंजण रात्रीच्या वेळी मेन रोडलाच म्हणजे घाटामध्येच तिथं थांबलेले बघितले. त्या ट्रकवाल्यांनी थांबवलं, बोलले काय आलं, त्यांनी बघितलं होतं ॲक्सिडेंट झाला. तो बोलला की प्लीज आम्हाला खालीपर्यंत सोडा, आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. तो ट्रकवाला पण बोलला बसा तुम्ही, मी सोडतो तुम्हाला. मग हे चौघंजण त्या ट्रकमध्ये बसले आणि तो घाट पास केला, म्हणजे खाली मेन रोडला आले. मेन रोडला आले आणि त्यांनी तिथनं एक दुसऱ्याकडनं लिफ्ट घेऊन ते पुढंपर्यंत आले आणि तिथनं ऑटो वगैरे केली आणि ते घरी पोचले. आता हा 4-4:30ला घरी पोचला होता. तर त्याचे पप्पा वगैरे सगळे जागे होते. तर तो घाबरला होता घरात जायला, त्याचे मित्र पण घाबरले होते, कारण की हे सगळे त्याच्या घरी गेले होते. त्यांनी सांगितलं होतं सौरभनी, तुम्ही पण सांगा अचानक गाडीचं असं झालं आहे, म्हणून ते हे पण त्याच्याबरोबर गेले होते. तर ते बेल वाजवली, पप्पांनी त्याचा दरवाजा उघडला, त्याला पप्पा बोलले की तू आत ये पहिला, तुम्ही सगळे चौघंजण आत या. आत आले, हे बसले बसले तर त्याच्या ज्या सौरभची आई होती तिने आत देवाऱ्याच्या इथं गेली आणि काहीतरी अंगारा वगैरे आणला आणि त्यांच्यावरनं लावला, लिंबू बिंबू उतरवले. आता सौरभला टेन्शन की मी गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे, पप्पा चिडले नाही आणि मम्मी काय करते वेगळंच. म्हणून सौरभ पप्पांना बोलला की काय झालं आहे, तुम्ही असं का करताय, गाडीचं एवढं नुकसान झालं आणि तुम्ही मला चिडत नाही काय नाही. तो बोलले अरे बाळा, तू जेव्हा व्हिडिओ कॉल केलता मला त्यावेळेस तू मला गाडी दाखवत होता, तर तू ड्रायव्हिंग सीटवर कोण कोण होतं? मग हे तिघंजण मागं बसले होते आणि मी एकटाच पुढं बसलो होतो आणि मी ड्रायव्हिंग करत होतो. ते बोलले की तुला माहिती आहे का, तू जेव्हा गाडी दाखवत होता तर ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला कोण बसलं होतं? सौरभ बोलला मला नाही माहिती. ते बोलले तिथं एक बाई बसली होती, विचित्र होती आणि मला ती व्हिडिओ कॉलमध्ये दिसत होती. आता सौरभला पहिलं तर खरं नाही वाटलं, बोलले काय पण बोलता पप्पा, इथं ॲक्सिडेंट झाला आणि तुम्ही काय कसली स्टोरी सांगताय. म्हणलं बघ, मला खोटं बोलून काय गरज नाही आहे तुला, नाही का इथं हे करायची, मी तुला चिडू पण शकतो, मारू पण शकतो, पण मी जसं तिला पाहिली तसं मी तुम्हाला बोललो की तुम्ही लगेच तिथनं निघा. मी तिला व्हिडिओ कॉलमध्ये पाहिलं, तुझ्या मम्मीनी पण पाहिले.
तेवढं त्याची मम्मी आली. मम्मी बोलली, हो तुझ्या तिथं बाई होती म्हणून मी नाही का तुझ्यावरून आता हे लिंबू बिंबू उतरून टाकले. आता हे सौरभला खरं वाटाना, पण सौरभचा एक मित्र होता विनोद, त्यांनी पाहिलं होतं की सौरभ जेव्हा गाडी चालवत होता तो अचानक आहे ना असा कुणाची तरी बोलल्यागत झालं आणि तो गाडी ठोकली त्याच जागी. मग त्यांनी सांगितलं की विनोदनी सांगितलं, सौरभ अरे असं काहीतरी झालं होतं. तेव्हा सौरभला ही गोष्ट पटली. पण त्याच्या वडिलांनी जेव्हा ही गोष्ट सांगितली तेव्हा सौरभ घाबरला नव्हता. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा हे सगळेजण दुपारच्या वेळी तिथं गाडी घ्यायला गेले तेव्हा सौरभची पूर्ण पायाखालची जमीनच हादरली होती. कारण जेव्हा हे तिथं गेले होते दुपारची वेळ होती आणि ट्रॅफिक जाम होतं, कारण की रोडमध्येच गाडी लावली होती. तर ह्यांनी ती गाडी कशीबशी बाहेर काढली, खाली आणली घाटातनं आणि तेव्हा त्या एका फिटरला सांगितलं की तात्पुरती नीट करून द्या, सिटीमध्ये जास्तोपर्यंत. जेव्हा तो फिटर गाडी नीट करत होता तर तिथं त्या गाडीमध्ये विचित्र असा एकदम घाण वास आणि कोण असं एकदम भेसूर वाटत होतं. आता ही गोष्ट सौरभला पटली की काहीतरी होतं. मित्रांनो, असं म्हणतात की जो दिवे घाट आहे, दिवे घाटामध्ये भरपूर असे काही इन्सिडंट्स आहे, भुताटकीच्या घटना आहेत आणि त्यांच्या टायमिंगमध्ये जर आपण सापडलो तर आपलं काही खरं नाही. मित्रांनो, असंच या सौरभ आणि या सौरभच्या मित्रांबरोबर झालं होतं, पण ते मरता मरता वाचले. मित्रांनो, कुठेही प्रवास करताना आपण किती सेफ आहोत हे पहिलं बघितलं पाहिजे. कुठली जागा कशी असते काय हे आपल्याला माहीत नसतं, त्याच्यामुळं आपण जिथेही जाऊ तिथं आपण आपली सेफ्टी धरून चालावी. मित्रांनो, अशाच मिस्टिरियस हॉरर कंटेंट बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा तुमच्याबरोबर तुमच्या मित्रांबरोबर अशा काही घटना घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला शेअर करू शकता, आम्ही नक्कीच पब्लिश करू. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला पाठवा, आम्ही नक्कीच पब्लिश करू. धन्यवाद.